कधी विचार केला आहे का, युवकांची ऊर्जा योग्य दिशेला वळली तर राष्ट्रनिर्मिती किती वेगाने घडू शकते? याच विचाराने संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात रासेयो कार्यक्रम अधिकारी प्रशिक्षण कार्यशाळा आणि स्वच्छता भारत पुरस्कार सोहळा पार पडला. कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांनी स्पष्ट सांगितलं, रासेयो म्हणजे सेवा, समर्पण आणि सामाजिक बांधिलकीची खरी शाळा. आजच्या वाढत्या व्यसनाधीनतेच्या काळात युवकांना योग्य मार्ग दाखवणं हेच कार्यक्रम अधिकाऱ्यांचे सर्वात मोठे ध्येय, अशी त्यांनी प्रेरणादायी हाक दिली. कार्यशाळेचे उद्घाटन राज्य संपर्क अधिकारी डॉक्टर मिलिंद काळे यांच्या हस्ते झाले. त्यांनीही सांगितलं, रासेयोचा प्रवास हा व्यक्तीला समाजाशी जोडणारा आणि घडवणारा अनुभव असतो. याच कार्यक्रमात स्वच्छ भारत अभियानात उत्कृष्ट काम करणाऱ्या महाविद्यालयांचा गौरव झाला. तर महात्मा फुले महाविद्यालय अमरावतीने स्वच्छ भारत स्वस्थ भारत पुरस्कार पटकावला. विविध तज्ज्ञांनी रासेयो आराखडा, माय भारत पोर्टल, विद्यार्थी योजना आणि राष्ट्रीय राज्य शिबिरांची माहिती देत अधिकारी अधिक सशक्त केले. हा कार्यक्रम एकच संदेश देऊन गेला, युवक तयार, अधिकारी सज्ज आणि समाजसेवेचा प्रवास सुरूच.
अतिशय चांगले कार्यक्रम अधिकारी देखील आपल्या विद्यापीठामध्ये आज कार्य करत आहेत आणि त्यांची संख्या पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि त्या सर्वांच्या सहकार्यानेच अतिशय चांगलं काम आज राष्ट्रीय सेवा योजनेच्या संदर्भात संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ करत आहे. त्यामुळे निश्चितपणे हे सर्व जे चांगले काम करणारे अधिकारी आहेत ते निश्चितपणे अभिनंदनास पात्र आहेत. या निमित्ताने मी सांगू इच्छितो की राष्ट्रीय सेवा योजना ही काही जबाबदारी नाही, तर एक ते आपलं शिक्षक म्हणून प्रत्येक कार्यक्रम अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे. निव्वळ अधिकारीच नाही तर प्रत्येक शिक्षकाचं ते मला वाटतं कर्तव्य आहे, कारण ते कुठेतरी आपल्या पर्यायाने समाजाशी, समाजसेवेशी ते जुळलेलं आहे. आज जी परिस्थिती आपण सर्व समाजामध्ये पाहतो आहोत त्या एकंदर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सेवा योजना किंवा राष्ट्रीय सेवा योजनेचं कार्यक्रम अधिकारी हे जे पद आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज अनेक आव्हानं आपल्या समाजासमोर आहेत, तरुण पिढीसमोर आहेत. हे सर्व आव्हानांचा सामना करताना एक चांगली पिढी घडवणं तर शिक्षक म्हणून आपलं कर्तव्य आहेच, पण कार्यक्रम अधिकारी म्हणून देखील आपलं कर्तव्य आहे. म्हणजे विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये शिकत असतो तेव्हा त्याच वयामध्ये त्यांच्यामध्ये जाणीव जागृती करणं, समाजाप्रती मी काहीतरी देणं लागतो ही जी एक जाणीव आहे, ही जी भूमिका आहे ती त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण करणं, जागृत करणं हे प्रत्येक कार्यक्रम अधिकाऱ्याचं कर्तव्य आहे, मी असं समजतो.
हे असं एक माध्यम आहे ज्या माध्यमातून आपण समाजामध्ये परिवर्तन घडू शकतोय आणि ज्याची आज नितांत गरज आहे.
आपल्याकडची जर आपण सभोवतालची परिस्थिती जर बघितली तर त्या दृष्टीने NSSचे जे कार्य आहे हे खूप मोठं आहे आणि याच्या माध्यमातून आपण समाजाचीच नाही तर देशाची सेवा करू शकतोय हे आपण विसरतो की काय असं मला कदाचित वाटतंय. मी तुमच्या शैक्षणिक कार्याचा अवांतर वेळ काढून NSSचे कार्यक्रम आपल्याला राबवायचे असं त्या मॅन्युअलमध्ये दिलेले आहेत. फक्त एवढेच आहेत की आपल्या सर्वांमध्ये ती जिद्द असायला पाहिजे. बरेचदा असं होतं की सर तुम्ही डायसवरून बोलताय पण ग्राउंड रियालिटी वेगळं आहे, तसं नाही आहे. 10 वर्ष मी सुद्धा कार्यक्रम अधिकारी म्हणूनच काम केलेलं आहे, त्यामुळं जमिनीशी नाळ जुळलेली असल्यामुळे आपण ते कार्य आरामात करू शकतो असा मला माझा विश्वास आहे. आणि नवीन पिढी जे काही आता जस्ट NSSमध्ये सहभाग घेत आहेत त्यांनी तर हे काम फार जोमाने करायला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांसोबत सगळ्यात जास्त जर संबंध येत असेल तर हा NSS असे जे सोशल सर्व्हिस स्कीम्स आहेत NSS या प्राध्यापकांचा विद्यार्थ्यांसोबत सगळ्यात जास्त संबंध येतोय. आणि विद्यार्थ्याला खरं खरं जर घडवायचं काम असेल का कार्यक्रम कोणी करत असेल तर NSSचे कार्यक्रम अधिकारी करतात, यावर माझा ठाम विश्वास आहे. म्हणूनच मला असं म्हणावं वाटते की आपण सर्वांनी NSS हे फक्त एक सोशल सर्व्हिस स्कीम नाही आहेत, याच्यामार्फत आपण समाजाची त्याचप्रमाणे राज्याची आणि देशाची सेवा करतोय हे जर व्रत आपण आपल्या खांद्यावर घेतलं असेल तर ते आपण पूर्ण इमानी इतबारे निभवावं असं मला वाटतं.